एकतर आळंदीमध्ये आज विकास कामांचं भूमिपूजन नगरपालिका आळंदी आणि त्याचबरोबर आळंदी देवस्थान यांच्या वतीने होत आहे आणि जे सरकारने आश्वासन दिलेलं होतं त्याची परिपूर्ती आज सुरुवात त्याला होते आणि सगळ्याच महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून महायुती सरकारने गेल्या अडीच तीन वर्षापासून जे प्रयत्न चालवलेले आहेत त्याच्यामध्ये पंढरपूर देवस्थानासाठी जवळजवळ दोनशे ते तीनशे कोटी रुपये, पंढरपूर नगरपालिकेच्या विकासासाठी निधी, तसंच या ठिकाणचा असणारा सिद्धबेट, तुकाराम महाराजांची समाधी, आणखीन आळंदी यासाठी असणारा निधी याला देखील गती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांना त्यांच्या दिंड्यांच्यासाठी सुद्धा मदत आणि अनुदान करण्यात आलेलं आहे. पुढच्या काळामध्ये पंढरपूर आहे, आळंदी आहे, इथे जी जी मठ किंवा अशी अधिष्ठानं आहेत त्यांच्या विकासाचा कार्यक्रमसुद्धा हाती घेण्याचा आमचा मानस आहे आणि वारकरी समाजाच्या ज्या भूमिका आहेत त्यानुसार अधिकाधिक चांगल्या प्रकारने आराधना आणि सश्रद्धपणे काम व्हावं या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात आणि त्यासाठी म्हणून नैसर्गिक शेतीचा काही उपयोग करता आला याच्यासाठी माननीय राज्यपालांनी जे आवाहन केलेलं आहे, ज्यासाठी नुकताच राजभवनमध्ये कार्यक्रम झाला, त्यानुसार सुद्धा या कामाला वेग यावा अशा प्रकारची अपेक्षा आम्ही माऊलींकडे व्यक्त केली आहे. त्याचबरोबर अजून आचारसंहिता लागलेली नाही आहे, परंतु जास्तीत जास्त नगरपालिकांच्या ठिकाणी शिवसेनेचा महायुतीचा भगवा फडकवावा अशा प्रकारचे आशीर्वाद आम्हाला माऊलींनी माननीय एकनाथजी शिंदे यांना द्यावेत अशा प्रकारची प्रार्थना केलेली आहे.
जैन बोर्डिंगचं
आता एकूणच जर बघितलं तर अ, इंद्रायणीच्या प्रदूषणाचा प्रश्न जो वारंवार विचारला जातो त्या संदर्भामध्ये अ, राज्य शासन काय नेमकं उदासीन आहे का? हा प्रश्न लवकर मार्गी लागत नाहीये. तुम्ही सभागृहातही बोललेला.
या सं या संदर्भामध्ये पर्यावरण मंत्री Pankaja Munde आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे श्री कदम, सिद्धेश कदम हे सगळेजण कार्यरत आहेत. त्याचबरोबर श्री गोरे हे सुद्धा सातत्याने त्याचे सदस्य म्हणून लक्ष वेधत असतात. परंतु काही उद्योगांच्याकडून जी रसायनं इंद्रायणीमध्ये टाकली जातात त्याची प्रक्रिया म्हणून हे आपल्याला होताना दिसतंय. त्या संदर्भात देखील माननीय आपले उदय सामंत उद्योगमंत्री आहेत, त्यांचं आणि स्वतः मुख्यमंत्र्यांचं शिंदे साहेबांचे लक्ष आहे. परंतु आम्हाला असं वाटतं की यासाठी एखादा कृती आराखडा जेणेकरून हे प्रदूषण थांबवण्याच्यासाठी एक निश्चित काळामध्ये कालमर्यादा या उद्योगांना असली पाहिजे असं माझं उपसभापती म्हणून मत आहे. मी याच्यापूर्वी देखील त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि याबद्दल सातत्याने सरकार प्रयत्नशील आहे. परंतु मला तुमच्यामार्फत जे इंडस्ट्रीजचे काम करतायत लोक त्यांना सांगायचं आहे की जे चांगलं काम करणारे उद्योग आहेत त्यांच्यासाठी सरकार पूर्ण सहकार्य देईल, परंतु बेकायदेशीरपणे किंवा स्वतःची युनिट्स बंद असताना सुद्धा ती चालू आहेत असं दाखवून थोडे टक्केच पाण्यावरती प्रक्रिया करायची आणि बाकीची पाणी तसंच सोडायचं असं करणारे जे लोक आहेत त्याच्याबद्दलची माहिती आम्हाला जनतेने द्यावी, त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
नाही, दिल्ली
ताई, जैन
ताई,
काही शिंदे साहेबांच्या दिल्ली भेटीचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत, सातत्याने त्यांच्या दिल्ली वाऱ्या होत आहेत असंही टीका विरोधकांकडनं होताना दिसते.
वाद जो आहे तो
काय आगामी महानगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, काही चित्र बदलेल असं वाटतंय? काय नेमके दिल्ली भेटीचे अर्थ आहे?
आपल्याकडे एक वाक्य आहे, दिल्ली बहुत दूर नाही है. दिल्ली म्हणजे काय, महाराष्ट्र आणि दिल्ली यांचं चांगल्या प्रकारचं नातं आहे आणि त्याच्यामुळे बाजीराव पेशवे जर का पानिपतपासून दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी कालकाजीला नमस्कार केला होता तर आमचे शिंदे साहेब किंवा फडणवीस दिल्लीला गेले तर त्याच्यात चुकीचं काही नाही आहे. काही अत्यंत संकुचित बुद्धी असणारे काही जे करंटे स्व आहेत त्या लोकांना फक्त त्याच्याबद्दलचं वाईट वाटतं, तिथे जाऊन ते कोणाच्याही नाकदुऱ्या काढत असतात. परंतु शिंदे साहेब जर का गेले तर म्हणतात, जशी म्हण आहे मराठीमध्ये की स्वतःचं मुसळ दिसत नाही पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, अशा प्रकारचं सगळी शिंदे साहेबांवर टीका चाललेली आहे. माननीय मोदी साहेबांना शुभेच्छा द्यायला ते गेले होते. मोदी साहेब यशस्वी दौरा करून चीनमधला आलेले आहे. त्याच्याबद्दलच्या तुम्ही बातम्या वाचताय की किती जोखीम पत्करून मोदी साहेब संपूर्ण भारतामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये काम करतायत. या पार्श्वभूमीवरती इथल्या सगळ्या प्रश्नांवरती त्यांची छत्रछाया असावी, त्यांचे आशीर्वाद असावेत, ही अतिशय रास्त भूमिका शिंदे साहेबांची आहे.
तरी जैन बोर्डिंगचा वाद थांबताना दिसत नाही. काल मोहोळ जैन बोर्डिंग हाऊसमध्ये जाऊन देखील आले, मात्र धंगेकर वारंवार जे आहे ते आता बोलतच आहेत, सुरूच आहेत त्यांचे.
त्यांचे आरोप अजूनही सुरूच आहेत. एकूण महायुती म्हणून एकत्र लढताय तुम्ही, मुंबईत एकत्र आहात आणि दुसरीकडे तुमच्याच दोन पक्षामधला हा वाद जो आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि तुमची वैयक्तिक भूमिका काय?
मुळामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मला दोन हजार सातमध्ये प्रवक्ता केलं, त्यावेळेला सांगितलं होतं की शिवसेनेच्या प्रवक्त्याला वैयक्तिक भूमिका नसते, त्यामुळे माझी जी काय असते ती सार्वजनिक आणि पक्षाचीच भूमिका असते. माननीय एकनाथजी शिंदे यांचं प्रत्येक बाबतीमध्ये लक्ष असतं. त्यांनी या संदर्भात दिल्लीतून पण विधानं केलेली आहेत, स्वतःचं मत मांडलेलं आहे. आजही ते इथे येतील त्याला ते त्याच्यावर बोलतील. परंतु मी एवढंच सांगू शकते की माजी आमदार या नात्याने धंगेकरांकडे काही माहिती आलेली असेल तर त्याच्यावरती सरकारकडून न्यायाची अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची अपेक्षा नाही आहे आणि त्याच्यात तथ्य नाही असं जर का वाटत असेल तर मग माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कुठल्याही धर्मस्थळांच्या बद्दलचे विवाह जेव्हा विश्वस्तांकडून होतात त्यावेळेला ते पारदर्शी पद्धतीने जर का झाले तर या प्रकारची टीकाच होणार नाही. एखाद्याच त्या व्यवहारामध्ये काही चुकीचं नसेल सुद्धा, पण लोकशाहीमध्ये एखादा प्रश्न विचारला गेला की आम्हाला प्रश्नच विचारायचा नाही ही भूमिका काही योग्य नाही आहे. अनेक लोकप्रतिनिधींना अनेक लोक प्रश्न विचारत असतात आणि त्याची समर्पक उत्तरं द्यायची जबाबदारी त्या लोकप्रतिनिधींवर असते.
ताई, दोन हजार तेवीस मध्ये एका दाम्पत्याने मुंबई परिसरामध्ये आत्महत्या केली होती. अर्थात ते पी ए होते, तुम्हाला माहिती आहे, नंदकुमार ननावरे आणि त्यांच्या पत्नीने. त्यावेळेसही निंबाळकरांचं नाव आलं होतं. साताऱ्यामध्ये आता जे प्रकरण घडलंय, अत्यंत संवेदनशीलपणे सरकार म्हणून तुम्ही हाताळता, पुन्हा एकदा त्यांचं नाव चर्चेत येतं. या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं लक्ष देताय आणि काय अपेक्षा आहेत या प्रकरणात?
एक तर पहिलं म्हणजे कुठलेही पोस्टमार्टम रिपोर्ट असतील किंवा न्यायवैद्यक तपासण्या असतील तर त्याच्यावर लवकर पोस्टमार्टम रिपोर्ट मिळावा या पलीकडे कुठलीही अपेक्षा जनतेने किंवा इतरांनी ठेवता कामा नये असं माझं एक वैद्यक व्यावसायिक म्हणून मत आहे. दुसरा भाग जो आहे त्यामध्ये संबंधित महिला डॉक्टरची झालेली आत्महत्या अतिशय दुर्दैवी आहे. मी स्वतः त्याबद्दल माननीय Devendra Fadnavis आंना निवेदन दिलेलं आहे आणि उच्चस्तरीय चौकशीची मागणी केलेली आहे. परंतु फोनचे सी डी आर जसजसे प्राप्त होतील तसतसं त्याच्यामधला तपशील जो आहे तो स्पष्ट होईल की कोण कोणाला धमक्या देत होतं, एवढी अगतिकता का तयार झाली. मी आपल्यामार्फत सांगू इच्छिते, पहिल्यांदाच मी मीडियावर बोलते की सन्माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे आणि फलटणच्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामधले जे महत्त्वाचे प्रमुख आहेत, सी ओ आहेत, त्यांनी यांनी केलेल्या डॉक्टरां यांनी ताईंनी केलेली जी तक्रार होती त्याच्यामध्ये योग्य वेळी दखल घेतली असती तर ही वेळ आली नसती. आणि म्हणून आरोग्य विभागाने सुद्धा पूर्ण तपासणी करून ज्यांच्यामुळे दिरंगाई झाली त्याच्याबद्दल योग्य ती कारवाई केली पाहिजे असं मी आरोग्यमंत्र्यांशी बोललेले आहे. त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालण्याचं आश्वासन दिलेलं आहे. याखेरीज ज्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत त्यातले स्वतः काही आता हजर झालेले आहेत, दुसऱ्या ज्या आरोपींच्या नातेवाईकांची काही म्हणणी आहेत, पण मला असं वाटतं की असे सगळे आरोप प्रत्यारोपामधून सत्य काय आहे तिथपर्यंत वैशाली कडूकरांसारखे, तुषार दोशींसारखे जे अधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये मला असं वाटतं पुरेसं लक्ष घालू शकतील.
ताई, मुंबई, नाशिक, Pune आणि खास करून पिंपरी चिंचवड, खरं तर स्वबळाचा नारा पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं दिला आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये, परंतु आपली काय भूमिका असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका आहेत, पक्षांतराचे काही निर्णय झालेत का? कशा पद्धतीने लढणार?
मला असं वाटतं की हा निर्णय तुम्हाला काही तासातच माननीय शिंदे साहेबांकडून कळेल. ते आमचे मुख्य नेते आहेत आणि महायुतीचेही शिल्पकार आहेत, त्याच्यामुळे याबद्दल महायुतीचा निर्णयाच्या संदर्भात आम्ही सगळा आढावा पूर्ण महाराष्ट्राचा खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यात अगदी आळंदी नगरपालिकेचा सुद्धा आढावा प्रकाश वाडेकरांनी आळंदी, चाकण आणि राजगुरुनगरमध्ये तिन्हीकडे शिवसेनेचा भगवा फडकला जाईल अशा प्रकारची अपेक्षा ठेवलेली आहे. गोरे कुटुंब देखील याच्यामध्ये उतरण्यासाठी तयार आहे. या पार्श्वभूमीवरती कुठल्याही प्रकारनी वादविवाद किंवा गैरसमजाला वाव नसावा. आमचे महायुतीचे जे सगळे मुख्य आहेत, मग स्वतः शिंदे साहेब आहेत, फडणवीस आहेत, अजितदादा आहेत, हे त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेऊ शकतील. आम्ही म्हटलं तर शिवसैनिक जे आहेत ते शिवसैनिक ज्या प्रकारची भूमिका शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीमागे सरकार उभं आहे ते पाहिल्यावर आम्ही कुठल्याही प्रकारचं आव्हान असेल तरी त्याला सामोरं जायला तयार आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन marathi, एकमेव.